जय ज्योती जय क्रांतीच्या जयघोषानं दुमदुमले पंढरपूर शहर. चेअरमन कल्याण काळे, शहराध्यक्ष दिगंबर सुडके यांच्याकडून महामानवास अभिवादन. सोलापूर जिल्हा हा छत्रपती फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारांचा वारसदार म्हणून ओळखला जातो. या सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर शहरात सर्वच महापुरुषांच्या जयंत्या मोठ्या उत्साहात साजऱ्या केल्या जातात. त्याचप्रमाणे आज देखील सामाजिक क्रांतीचे अग्रदूत, थोर समाज सुधारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या एकशे अठ्ठ्याण्णवव्या जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सहकार शिरोमणीचे चेअरमन कल्याण काळे, शहर अध्यक्ष दिगंबर सुडके, संजय म्हम्माने, संजय सातपुते, शुकूर बागवान, शिवाजीराजे मस्के, सुरेश बापू नवले, भीम अप्पा माळी, सचिन सोलंकी यांसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. आज अकरा एप्रिल हा दिवस भारतीय इतिहासात विशेष महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी महान समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी केली जाते. ते केवळ एक सामाजिक कार्यकर्ते नव्हते, तर एक प्रसिद्ध शिक्षण तज्ज्ञ, लेखक आणि विचारवंत देखील होते. जेव्हा समाजात जात आणि लिंग भेदभावाशी झुंजत होते, तेव्हा ज्योतिबा फुले यांनी सामाजिक न्याय, शिक्षण आणि समानतेसाठी निर्णायक चळवळ सुरू केली. आजही ज्योतिबा फुले यांचं जीवन आणि त्यांचे विचार समानता आणि सामाजिक सुधारणांसाठी काम करणाऱ्यांसाठी प्रेरणास्त्रोत आहे. ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त आपण त्यांचं योगदान लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्यांचं आदर्श स्वीकारण्याची प्रेरणा घेण्याचं प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष दिगंबर सुडके यांनी दिनांक अकरा रोजी शुक्रवारी केले. तसेच आजच्या तरुण पिढीनं फुले दाम्पत्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून वाटचाल करावी, असंही ते म्हणाले. यावेळी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते.